बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कायद्याच्या अंमलबजावणीत गोरक्षकांद्वारे होत असलेल्या असंवैधानिक हस्तक्षेप व कायदा सुव्यवस्थेसंदर्भात राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा धुळेतर्फे पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा धुळेच्या वतीने दिनांक 30 मे रोजी Dhule जिल्हा पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले. मुस्लिम समाजाचा धार्मिकदृष्ट्या पवित्र असलेला महत्त्वपूर्ण सण बकरी ईद संपूर्ण देशात आणि राज्यात लवकरच साजरा होणार आहे. या सणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात लागू असलेला गोवंश हत्याबंदी या कायद्याचे आम्ही काटेकोरपणे पालन करत आहोत. त्यासोबत मुस्लिम समाज जाणीवपूर्वक संयम ठेवून कायदेशीर प्रक्रियेला समर्थन देत आहे. परंतु अलीकडच्या घटनांमधून राज्यातील शहरी तसेच ग्रामीण भागात स्वयंघोषित गोरक्षकांचे गट हे कोणत्याही कायदेशीर अधिकाराशिवाय नागरिकांना तसेच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना क्षुल्लक संशयाच्या कारणावरून अडथळा निर्माण करत आहे. दोन संप्रदायामध्ये हिंसक व धार्मिक तेढ निर्माण होईल असे गैरकृत्य स्वयंघोषित गोभक्त करत आहे. अशा घटना देशाच्या कानाकोपऱ्यात दररोज घडत आहे. त्यामुळे कथित गोरक्षकांना कायद्याचा धाक राहिलेला नाही असे निदर्शनास येत आहे. भारत देशाचे संविधान देशातील प्रत्येक नागरिकाला समान धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार देते. देशातील प्रत्येक नागरिकाला संविधानानुसार त्याच्या मर्जीनुसार जगण्याचा अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्यानुसार कथित गोभक्तांच्याकडून निष्पाप नागरिक आणि शेतकऱ्यांना संशयाच्या आधारे बेदम मारहाण, अपहरण व शारीरिक इजा केली जात आहे. यामुळे मुस्लिम समाजासह शेतकरी वर्गात आक्रोशाची भावना आहे. कोणत्याही अधिकाराशिवाय या कथित गोरक्षकांकडून कोणत्याही व्यक्ती किंवा समूह आणि वाहनांची तपासणी केली जाते. यातून मॉब लिंचिंगसारख्या घटना घडत असतात. एकंदरीत कायद्याचे राज्यच नाही अशी या गोरक्षकांची भावना आहे. त्याला पायबंद घालण्यात यावा. कोणत्याही संशयास्पद घटनेची चौकशी करण्याचा अधिकार हा पोलिसांचा आहे. धर्म, जात, पोशाख, नाव आणि पशु वाहतुकीच्या अनुषंगाने कोणालाही अकारण रोखणे, त्यांच्या वाहनांची तपासणी करणे, त्रास देणे यावर बंदी घालण्यात यावी. शांतता, कायदा आणि सुव्यवस्था आणि मानवतेचे मूल्य जपणे हे नागरिकांसह प्रशासनाचे सामायिक कर्तव्य आहे, अशा आशयाचे निवेदन राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या वतीने Dhule जिल्हा पोलीस प्रशासनास देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे Dhule जिल्हाध्यक्ष advocate Imran Shaikh, doctor Kazi Minhaj Ahmad, advocate Shaikh Ashfaq, Haider Shaikh, Shoaib engineer, Altaf Baig, Rashid आदी उपस्थित होते.
सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा Dhule महानगरतर्फे आज आम्ही इथं माननीय SP साहेब यांच्यासमोर उपस्थित होतो. आज आमचा मुद्दा असा आहे की Dhule शहरामध्ये आणि Dhule Shahr आणि ग्रामीण भागामध्ये जी गोरक्षक आहेत, हे जे गोरक्षक आहेत यांनी खूप कहराम आणि खूप आतंक माजवून ठेवलेला आहे. आणि हे जे गोरक्षक आहेत, हे जे आमचे शेतकरी बांधव आहेत यांनासुद्धा ज्या वेळेला हे शेतकरी बांधव आपले जे जानवरं असतात ते शहराकडून ग्रामीण भागात किंवा ग्रामीण भागाकडून शहरी भागात ने आण करत असताना त्यांनासुद्धा या कथित गोरक्षकांकडून खूप त्रास होत आहेत. आणि यावरून हे जे गोरक्षक आहेत हे कायद्याची पायमल्ली करत आहेत आणि याचा आम्ही इथं निषेध करण्यासाठी आणि या गोरक्षकांवर जी उचित कडक कार्यवाही करण्यात यावी यासाठी आज आम्ही राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा ह्या संघटनेच्या मार्फत SP साहेबांना आम्ही इथं तक्रार केलेली आहे. आणि जे ॲडिशनल SP साहेब आहेत ते आमच्याशी भेटले आणि त्यांनी आम्हाला याच्यावर कडक कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. एवढं बोल आम्ही इथं आज सर्व उपस्थित होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर.